नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील देवणी व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती देवणी आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र तीन हजार नऊशे ब्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक दहा, तर मित्रांनो या ठिकाणी आवक दहा हजार पाचशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक वक्कल चार हजार तीनशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला भाव मिळाला. नवीन आल्यास Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.